नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी ओंकार माहोरकर आपलं स्वागत करतो. माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांची शतक महोत्सवी जयंती आज साजरी होत आहे. यानिमित्त देशभरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान आज सकाळी दिल्लीत वाजपेयी यांचं समाधीस्थळ सदैव अटल इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पांजली अर्पण करून अटलजींच्या स्मृतींना अभिवादन केलं. विविध पक्षांचे प्रमुख नेतेही यावेळी उपस्थित होते. यानिमित्त अमरावती इथं आज सकाळी राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धा पार पडली. अटलजींची आज असलेली जयंती देशभरात सुशासन दिवस म्हणूनही साजरी करण्यात येते. या अनुषंगानं देशभरातील 1153 अटल ग्राम सुशासन भवनांची पायाभरणी आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होत आहे. एका टपाल तिकिटाचं तसंच विशेष नाण्याचं अनावरणही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मध्य प्रदेशातल्या खजुराहो इथं आयोजित पहिल्या केन आणि बेतवा अशा दोन नद्यांच्या जोडणी प्रकल्पाच्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी थोड्या वेळापूर्वीच पंतप्रधान मोदींचं आगमन झालं. या ठिकाणी मोठ्या संख्येनं जनतेनं हजेरी लावली असून मोदींचं पुष्पवृष्टी करत भव्य स्वागतही झालं आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आज 10,000हून अधिक नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था राष्ट्राला समर्पित करत आहेत. दिल्लीत सहकारी संस्थांच्या राष्ट्रीय परिषदेदरम्यान नव्यानं स्थापन झालेल्या सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्र, रुपे किसान क्रेडिट कार्ड आणि मायक्रो एटीएमचं वितरण देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. सहकार से समृद्धी अंतर्गत नव्यानं स्थापन झालेल्या संस्थांचा यात समावेश आहे. याच अनुषंगानं लातूर जिल्हाधिकारी कार्यालयातही आज दुपारपासून विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील उपस्थित राहणार आहेत. प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस ख्रिसमस अर्थात नाताळ आज जगभरासह भारतात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वत्र धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. ख्रिसमस हा प्रभू येशू यांनी दिलेल्या प्रेम, दया आणि करुणेच्या शाश्वत शिकवणीची आठवण करून देतो, असं राष्ट्रपती मुर्मू यांनी समाज माध्यमांवर दिलेल्या आपल्या संदेशात म्हटलं आहे. यानिमित्तानं आनंद पसरवणं, समानतेला चालना देणं आणि सामाजिक एकतेच्या भावनेला दृढ करण्यासाठी राष्ट्रपतींनी आपल्या संदेशातून जनतेला प्रोत्साहित केलं आहे. छत्रपती संभाजीनगरसह विविध ठिकठिकाणी चर्चच्या प्रांगणात येशू जन्माचे देखावे साकारण्यात आले असून चर्च परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. कॅरोल गायनासह अनेक कार्यक्रमांमध्ये ख्रिस्ती बांधव मोठ्या उत्साहानं सहभागी होत आहेत. अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यातही अनेक घरं तसंच चर्च विद्युत रोषणाईनं उजळले आहेत. जागोजागी दिसणारा सांताक्लॉज आणि नाताळ वृक्ष सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत.
आजच्या दिवसभरात राज्यात हवामान कोरडंच राहण्याची शक्यता आहे. मात्र आगामी 48 तासात मराठवाड्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह गारपीट होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित भागातील शेतकऱ्यांनी कृषीविषयक सल्ला आणि हवामानाच्या अंदाजाकडे लक्ष ठेवूनच त्यानुसार नियोजन करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. दरम्यान हिमाचल प्रदेशातल्या उंचावरील भागातल्या बर्फवृष्टीसह पावसामुळे एकंदर थंडीचा कडाका वाढलेला आहे. तसंच हवामान विभागाच्या अंदाजानुसार उत्तर भारतात आज थंडीची लाट येण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. यासोबतच देशातल्या विविध भागात तापमानात फार मोठे लक्षणीय बदल होण्याची शक्यता नसल्याचंही सांगण्यात आलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरचा घाट रस्ता कालपासून येत्या 5 जानेवारीपर्यंत विना अडथळा सुरू असणार आहे. रस्त्याला अडथळा ठरणारे सैल खडक तसंच झुडपं काढण्याच्या कामासाठी हा घाट रस्ता आठवड्यात सोमवार, बुधवार आणि गुरुवार असे 3 दिवस पहाटे 6 ते 11:30 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवला जात होता. मात्र नाताळसह नववर्षानिमित्त भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन रस्ता खुला ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परभणीसह बीड जिल्ह्यातील घटनांचं पर्यटन केलं जाऊ नये असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं थोड्या वेळापूर्वीच आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पालकमंत्रीपद कोणाला द्यायची याचा निर्णय महायुतीच्या प्रमुख तिन्ही पक्षांचे नेते एकत्र चर्चेद्वारे ठरवतील असंही ते म्हणाले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधी ऐकू शकता. नमस्कार.